Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचे मिस्टर सकाळी चार वाजता उठून आंघोळ केली, सगळं केले, खाली आलेत, खाली गेलेत गाडीपाशी, पण गाडीच्या समोर कोणीतरी टेम्पो लावला आहे, त्याच्यामुळे गाडी काढता आली नाही पार्किंगमधून, तर त्याच्यामुळे वापस वर येऊन झोपलेत. कपडे वगैरे पण नाही चेंज केले, तसंच झोपले. तर आता साडेसात वाजले. माझी आज काय डबा करण्याची इच्छा नाही, पण तरी पण करावं लागणार आहे. तर इथं मळलेलं आहे पीठ, इकडे तवा ठेवला आहे, इकडे झालेली आहे भाजी आणि आता करायच्यात मला चपात्या. काय झालं पिल्लू, का रडती तू? हम्म का रडती? इकडं चालू आहे चहा चपाती खायला आमच्या मिस्टरांची आणि इकडं आमचं पिल्लू.
हगा कापडे य य य य य हगा कापडे य य य य य हगा कापडे ये ये ये
तिचं लक्ष खूप कडे
हाय हगा कापडे मुद्दाम
मुद्दाम करती होती लय ह्या आगाऊ
हगा कापडे ये हगा कापडे हगा कापडे ये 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 हगा कापडे ये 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 तू ये इकडे इकडे ये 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 ये.
पिल्लू. तर माझी आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता कपडे धुवायचे. आईला आता चहा करून द्यायचा आहे, कारण त्यांचं डोकं दुखायला लागले. रात्री पण जेवण केलं नाही, आता पण जेवण करायचं नको म्हणायला लागले, त्याच्यामुळे चहा करायचा आहे. चहा झालेला आहे आणि इकडे आमचं नकटं नाक बी उठलंय लगेचच. पाय धरायची घाई, नुसते पाय धरायची आहे का नाही? उठून खेळायला आम्ही, खेळायला उठून आम्ही म्हणावे. तुम्ही सगळेजण चहा प्या. केवढं तोंड करायला लागलं नकटून धाव, कशाला करायली तू? नाही घ्यायचं तुला, तिथंच बसायचं तू. त्या खेळ खेळण्याला पाय हलव, बघ ती हलतंय का नाही, बघ कशी पाय लावतीस तू त्याला. तर माझे आता कपडे वगैरे धुवून झालेत आणि आमचं पिल्लू पण उठले झोपेतून आणि आता मला करायचे जेवण. जेवणामध्ये मी आज काय केलं होतं सकाळी सकाळी गवारीची शेंग केली होती आणि भाकर चपाती आणि बहुत आणखीन काय थोडंफार जेवण करू. तर आता ना आमचं पिल्लू, आमची माही आता झोपलेली आहे आणि मला तिच्या मनगट्यानं थोड्याशा लूज करायच्यात, तिच्या हाताला घट्ट व्हायला लागल्यात, त्याच्यामुळं झोपली तोपर्यंत गपचूप हातातून काढून घ्यावे लागणार आहे.
तर आता हे हे जे आहेत ना मनगटे ते आधीचे होते. ह्याच्यामध्ये मी हे जे ब्लॅक छोटे छोटे काळे मणी आहेत ते मी आधी किती दोन दोन घातले होते आणि आता जी मी ओवली आहे त्याच्यामध्ये तीन तीन मणी घातलेत. तर अशा प्रकारे ही ओवलेली आहे एक मनगटी. बरं, आता तिच्या हाताचं माप पण घेतलं आहे, एकदम व्यवस्थित बसायला लागली, म्हणजे थोडीशी लूज केलेली आहे. तर आता दुसरी पण मला अशा प्रकारेच ओवायची. तर आता मी आणि आमचं पिल्लू वर चाललात, कारण आई बाबा ऑलरेडी वर गेलेत. आमच्या पिल्लूला बाहेर जायला लय आवडते. कसं होतंय खुश खुश कसं होतंय लगेचच. हा नट नख लोळतय गोबड. चल उठ, आ उठा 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 उठा. कशी बसली तिकडं चिमण्या बाबा चिमण्या आला टेरेसवर आला पण बाबा केवढा आबाळ आले, काळ भोर नुसतं.
चला तिकडे बघ.
कशी बघायली आबाला. कुठे बसले का आबा?
माही ए माया
जा जा बरं त्यांच्याकडे.
ए पिलू आणि ते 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 चिवताय आली बघ. गेली बघ बाबा.
चिवताय बघा कसलं आबाळ आले, काळ भोर नुसतं. बाबा लय पाऊस येणार आहे.
किती कोण तिकडे चाललंय.
ऊन बी पडायलंय, पाऊस बी काय ती आबाळ बी यायलय. काय व्हायला बस की तिथंच.
ते आपल्या इकडे पाऊस आहे.
ते पाऊस तिकडे आहे बाई. हा बाई इथून गाव केवढं लांब आहे.
पाऊस पडलो पाऊस बघ आभाळ किती आले ते बघ.
केवढा आबाळ आले बाबा.
ते बघ आभाळ किती आले
चिवताई कुठं बसली? तर तुला चिवताई बघ कुठं बसली.
ताई कुठे बसली लांब
इथं इथं झाडावर.
या.
या हे काय
हा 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 जात
पिलू दिसायली का चिवताई तुला? तो छोटी छोटी, तो छोटी छोटी चिवताई
चिवताई ते बघ छोटी एवढी एवढी ये ग ये ग चिवताई ये ये. त्या बघ ते बघ बघितलं का?
कशी बघती.
पाखरे नाही ते येणार इकडं.
ये चिवताई चिवताई ये.
बघ चिवताई बघ किती मोठे आल्यात, तिघी तिघी आल्यात.
ते बघ वर बसला हो तिकडे ये तिकडे सारखा चिवताई बघायला आला. ते चिवताई बघ चिवताई कुठं काय बघायला तिकडे.
हम्म बघायला दिसायलात तिला.
हम्म जायला ये ये चिवताई ये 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 चिव ये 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 चिवताई.
पिल्लू बारिश आ गई, पिल्लू बारिश आ गई, चलो नीचे.
हम्म
पाऊस यायला पिल्लू. ऐ ऐ नकटो खाली चल.
नीचे चलो नीचे चलो.
कुठं बघायली की काय दिसायले ग तुला?
हम्म.
काय दिसायले ग?
नाही.
तो तिथं काऊ इकडे चल, तुला काऊ दाखवते. दिसला का काऊ? बाबा दोन दोन काऊ. तो तिकडे बी बसलेत कबूतर. उडाली बघ, उडाली बघ, कुठे बसले का दोन? बघ ती काऊ कसं करायला कशी बघती. इकडं आहेत ग, इकडं आहेत
त्या तिकडे तिकडे काऊ.
कबूतर. कुठं लय कडावर आहोत की
ते बघ, ते बघ कबूतर, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, ते बघ इथं.
कबूतर बघ कसे बसलेत बघ ती कबूतर.
हे बघ, या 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 या.
तिथं उडायला काय लक्ष आहे. तो उडाला बघ,
ती उडायला, त्याच्यावरच लक्ष आहे तिचं. या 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 कबूतर या, चिवताई चिवताई.
बघ गेले. आणि आता चालू आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक. भाकरी वगैरे झाल्या होत्या, डाळ इकडे शिजवली होती, तुरीची डाळ. वरण करायचं होतं आज आणि दूध पॅकेट आणायचं होतं, पण दुधासाठी पैसे नव्हते, त्याच्यामुळे गल्ल्यातले तीस रुपये सगळे मी चिल्लर घेऊन नंतर दूध आणण्यासाठी घेतले गेले होते. आणि तसंच खाली पाणी पण आलं होतं, ते पण भरून आणलं जार. तर चला भेटू नंतर, बाय.